At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be yours. One day I'll be yours. One day I'll be yours. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. Life changes, just open the door. One thing's certain, I'll always be yours.
शेतामधले काही कामं असले की असं जाग्यावर खायला टाकायचं, खातात दिवसभर. आणि जे खाली पडलेलं आहे ते कोंबड्या पण खातात, त्यामुळं वेस्टेज काही जात नाही. बघू शकता असं हे फार्म कसं वाटतं मित्रांनो तुम्हाला. पहा मित्रांनो, तुम्ही आता आपलं फार्म पाहिलं आणि हा आपल्या फार्मवरचा हे दिसतंय तुम्हाला, हे बोकड बघितला, हे आपल्या फार्मवरचा ब्रीडिंगसाठीचा हा बकरा आहे. पहा बकरा बघू शकता. तर ह्याला जवळपास मागितलं होतं एक 20,000ला, पण आपण दिलेला नाही. पहा एकदम गावरान जातीचा हा बकरा आहे आणि हे आपल्या गावरान जातीच्या शेळ्या पहा कशा शेळ्या, एकदम काळ सोन्याला महाराष्ट्राचं म्हणून ओळखलं जातं.
आणि हे फार्म तुम्ही आत्ताच पाहिलं, तुम्हाला दाखवतो. इकडं पण आपण थोडं नियोजन केलेलं आहे. हे पाठीमागं तुम्हाला एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की हे जे जाळी मारले हे कुक्कुटपालनासाठी आणि वरती असे वाडे टाकले होते आपण ऊसाच्या वाड्यापासून. हे जे शेड होतं छोटंसं, एक निवारा केला होता. तर आता उन्हाळ्यामुळं वाडे टाकले होते आणि त्यामध्ये कोंबड्या अशा मस्त थंड ह्याला बसत होत्या, शेळ्या पण बसत होत्या. तर आता पावसाळा चालू झाला आहे, तर त्यामुळं पावसाळ्यात ह्या इकडच्या शेडमध्ये नियोजन आहे शेळ्याचं आणि पलीकडे ते कोंबड्याचं आणि त्याच्या पलीकडं आपलं एक म्हैस आहे त्यासाठी. तर असं प्रकारचं हे आपलं एकदम साध्या पद्धतीचं शेड आहे मित्रांनो. तुम्हाला शेड कसं वाटतंय आणि आपल्या शेळ्या पहा, गावरान आता थोड्याच ठेवल्यात आपण. आपल्याकडं तुम्ही व्हिडिओ जर पाहिलं नसेल पाठीमागचा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ पहा. आपल्याकडं भरपूर शेळ्या होत्या, पण आता कसं आहे, शेळ्याचं शेळीपालन करत असताना आपल्याला त्यामध्ये नफाही झाला पाहिजे. त्यामुळं आपण काय करत असतो, प्रत्येक ह्याला सीझनला जे नवीन बकरे असतात, जे पाटी असतात ते विक्री करतो आणि ज्या मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत त्या आपण ठेवत असतो. त्यापासून परत तितक्याच शेळ्या तयार होतात. तर शेळीपालनामध्ये असं उत्पन्न असतं. बघू शकता हे आपलं एक वर्षाचं सगळं हे फार्म आहे. एकदम आपण छोट्या खाणी सुरुवात केलेली, पहा हे छोट्या खाणी सुरुवात केलेली, तर तुम्ही याआधी पण पाहिलं आहे. तर आता आपण ह्याचं स्वरूप मोठं करणार आहे. हे तुम्हाला दिसतं ह्या जागेवर तुम्हाला एकदम मोठं शेड होणार आहे आणि हे दिसतं ह्या जागेवर पण ते सगळे असं एकत्रित शेड होणार आहे. पहा.
आपला डॉगी पण आहे. असं आतमध्ये मांजर वगैरे आलं तर त्यापासून संरक्षण करण्यासाठी असा डॉग बांधलेला आहे. बघा, ते कोंबड्याला काही पण करत नाही. पहा तुम्ही, नाहीतर कुत्रे असे कोंबड्याला खात आहेत. पाळलेला असल्यामुळे ते काही करत नाही. पहा मस्त. आणि हे निवारा कोंबड्या बसण्यासाठी. तर असं हे संयुक्त आपला गोठा आहे मिश्र पद्धतीमध्ये. पाहू शकता कसं शेळ्यांनी पूर्ण खाल्लेलं आहे, काहीही ठेवलेलं नाही.
आपला हे शेळीपालन आणि कुक्कुटपालनचा फार्म तर कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार, बाय बाय, राम राम.